नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फिश कट बाहीची कटिंग. तर ही आपण जी साधी बाही असते त्याची कटिंग आहे. हे बघा, पाच इंचाची बाही आहे. तर त्यासाठी मी कटिंगला कसं घेतलंय बघा, पाच राशी ही आपली बाही असणार आहे. मध्यावर कट मारून घेतलेलं आहे इथं मी. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा मध्य आहे तिथे असं या साईडला घेऊया. मध्यावर आपण एक रेग ओढून घ्यायची अशी, आणि या रेगेवर दीड इंचावर एक खून करायचे खालून दंडघेराकडून, आणि इथे आपल्याला अडीच इंचावर एक खून करून घ्यायचे मध्यापासून पुढे, तर इथे येणार आहे. अडीच इंचावर एक खून करून घ्यायचे अशी या साईडला. म्हणजे बघा रेगेच्या वरती गेल्यावर या साईडला अडीच इंचावर, रेगेच्या खाली म्हणजे खालच्या साईडला रेगेच्या या बाजूला, म्हणजे उजवीकडे आणि इकडे डावीकडे, अशा पद्धतीने हा आता सेंटर आपल्याला हे, हे करत आपल्याला आकार द्यायचा आहे. तर असे डॉट डॉटने आपण हे असं इथं आणून मिळवायचं आहे या पद्धतीने. मग नंतर हा असा व्यवस्थित आपल्याला शेप द्यायचा आहे माशासारखा, आणि इथे कट मारायचं आहे आपल्याला. तुम्हाला समजलं नाही तर व्हिडिओ रिवर्स घेऊन तुम्ही हे कटिंग बघू शकता. या पद्धतीने आपण हा असा कट मारून घेतलेला आहे. आता आपल्याला या कागदाचा काही उपयोग नाही आहे. तर अशी ही मी चिकटपट्टी इथं लावून घेतले. पुढच्या भागाची जी कटिंग असते ती कटिंग करायची नाही. जो पाठीमागचा मुंडा आहे आपला तोच मुंडा ठेवायचा आहे दोन्ही साईडला या पद्धतीने. बघा हा आतून छाटलेला आहे तो मी जोडून घेतला परत, कारण आपल्याला फिश कटिंग जर फिश कटची बाही जर कट करायची असेल तर पाठीमागच्या मुंड्यावर करायचे. मग तुम्ही या साईडला घ्या हे टोक किंवा या साईडला तुमच्या आवडीनुसार घ्यायचे. फक्त इथे जर या साईडला अडीच इंचावर खून केली तर खालच्या साईडला विरुद्ध दिशेला अडीच इंचावर खून करायचे, आणि ती दोन टोकं साधारण या मध्यावर दीड इंचावर असे खून करून असं हे टोक जुळवायचे. तुम्ही या साईडला जर केलं तर इकडून असं इकडून असा हा कट इथे येणार आहे. तर या पद्धतीने कटिंग करायचे. आणि त्यानंतर आपल्याला हा असा एक कागद जे कटिंग ह्या साईडचं जे कटिंग आहे हे कटिंग आपल्याला वापरायचं नाही, हे कटिंग आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यावर आपल्याला ही जी सरळ बाजू आहे आपली, ही ही मुंड्याची बाजू आहे. ही सरळ जी बाजू आहे ती सरळ अशी लावून घ्यायची कापडावर आणि हे मार्किंग करून आपल्याला कट करून घ्यायचे. दोन तुकडे घ्यायचे. अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला अस्तरचे दोन आणि फॅब्रिकचे दोन असे एका बाहीसाठी सांगते. दोन बाह्या आपल्याला लागतात तर चार चार तुकडे करून घ्यायचे अस्तरच्या ब्लाऊजला. आणि साधी अशी बाही असेल बिना अस्तरची तिला तुम्ही याच फॅब्रिकचे चार तुकडे करायचे. तर या पद्धतीने ही कटिंग करून घेते आता मी. तुम्हाला स्टिच पण करून दाखवणार आहे बाही मी ही. आता इथे मध्यावर हा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मध्य कळेल बाहीचा. असं छाटलेलं असतं ना आपण मध्य, तिथे कट मारून घ्यायचा असा. आता हे मशीनवर मी तुम्हाला बाही स्टिच करून दाखवते. मी इथे गोट वेगळ्या कापडाचा लावते म्हणजे तुम्हाला दिसेल. हा, तर या पद्धतीने आपली इथे कट जो मारलाय आपण तो वरची साईड आहे मुंड्याची, हे लक्षात घ्यायचंय. आणि अशी अशी बाही असणार आहे आपली. तर या दोन्ही साईडला आपल्याला गोट मारून घ्यायचंय. मी वेगळं कापड घेतलंय मुद्दाम, कारण तुम्हाला फिश कट हा दिसून यावा पटकन म्हणून. अशा पद्धतीने छोटे छोटे कट मारायचे टिपच्या बाहेर आणि मग नंतर इकडून ही फोल्ड करून अशी टिप मारून घ्यायची पट्टीला.
हे आपण बाजूला अशीच फोल्ड करून घेऊया. नंतर असा फोल्ड करून गोट मारून घ्यायचा आहे. हा कट बघायचा आहे आपल्याला आणि हा कट. तुम्ही ही अशी पण ठेवू शकता किंवा मग अशी पण ठेवू शकता, अशी सुद्धा ठेवू शकता बाही कोणत्याही साईडला. दोन्ही एकसारखे पार्ट असल्यामुळे आपल्याला हे कोणत्याही साईडला अशी ठेवू शकतो. आणि मग नंतर इथून आपल्याला अशी ही स्टिच करायचं आहे. बरोबर हे कटवर कट आणायचं आहे बाहीचा, या तुकड्याचा आणि या तुकड्याचा. आणि इथून आपल्याला आता ही टीप अशी इकडे घालवायची.
एकावर एक बाही व्यवस्थित ठेवून हा कटवर कट ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने आपली फायनली फिश कट बाही तयार झालेली. अशा पद्धतीने बघा अशी ही बाही तयार झाली. किती सुंदर बाही तयार झाली बघा. तर बघा किती सोप्या पद्धतीत आणि फिश कटिंग फिश कट बाहीची कटिंग आणि स्टिचिंग पण दाखवले. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि नवीन जर बघत असाल, चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंटमध्ये मला नक्की जरूर सांगा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही फिश बाहीची कटिंग कशी वाटली, अवघड वाटली की सोपी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही क्वेरीज असतील तुमच्या कटिंगबाबत तर मला नक्की कमेंट करून विचारा, मी त्याच्यावर तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर देते, फक्त व्हॉट्सॲप करून मला तुमच्या क्वेरीज सांगा आणि फोटो पण काय असतील तुमचे ब्लाऊजचे, बिघडलेले ब्लाऊज किंवा काय, तर ते पाठवू शकता नंबरवर त्या, तर त्याच्यावर आपण व्हिडिओ करून तुम्हाला दाखवते. तर चला तर भेटूयात नवीन अशाच एखाद्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.